मित्रांनो, C S C व्हीएलएनसाठी महत्त्वाची अपडेट आहे. तर तुम्ही सुद्धा जर pan card काढत असाल तर आता मित्रांनो एन एस डी एलचं जे काही टू पॉईंट झिरो नवीन एक व्हर्जन किंवा नवीन पोर्टल लॉन्च झालेलं आहे. तर या नवीन पोर्टलच्या माध्यमातून मित्रांनो तुम्हाला कशा पद्धतीने पॅन कार्डसाठी अप्लाय करायचं किंवा मग करेक्शन असेल किंवा मग अपडेशन पॅनची रिक्वेस्ट कशा पद्धतीने टाकायची याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. आणि या पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही जर पॅन कार्डसाठी अप्लाय केलं किंवा अपडेटसाठी जर रिक्वेस्ट टाकली तर यामध्ये तुम्हाला कमिशनसुद्धा मिळणार आहे. व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वाची आणि उपयुक्त वाटल्यास आपले जे कोणी व्ही एल ई मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहत आहात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. यासाठी मित्रांनो तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे, लिंक खाली मिळून जाईल आणि लॉग इन करून घ्यायचं आहे. इथे केल्यानंतर तुम्हाला न्यू ॲप्लिकेशन किंवा अपडेट रिक्वेस्ट टाकू शकता. यासाठी स्कॅन बेसच्या माध्यमातून किंवा ई के वाय सीने करू शकता. ई के वाय सीने केलं तर तुम्हाला आधार कार्ड अपलोड करावं लागणार नाही. स्कॅन बेस केलं तर फोटो, सिग्नेचर आणि आधार कार्ड अपलोड करावं लागेल. आता इथे मी अपडेटसाठी करणार आहे तर ई के वाय सीच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, आता इथे जे काही पॅन नंबर टाकून घेतला आहे मी अपडेटचं असल्यामुळे ॲप्लिकेशन टाईपमध्ये अपडेट रिक्वेस्ट सिलेक्ट केलेला आहे आणि फिजिकल pan card आणि त्यानंतर ॲप्लिकंटचं नाव आधार कार्डनुसार, त्यानंतर किती रुपये पे करावं लागेल ते दाखवेल. स्कॅन बेस आहे की कोणता आहे ते मोड सिलेक्ट करायचा आहे. डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I डीसुद्धा टाकून घ्यायची आहे. त्यानंतर सर्व डिटेल चेक करून घ्यायचे एकदा. त्यानंतर proceed to N S D L पोर्टलवरती click करायचं आहे. इथे अलो करायचे परमिशन. त्यानंतर तुमच्या सी एस सीला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आणि ओ टी पी सेंड करायचा आहे. तुम्हाला जे काही एजंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी करावं लागते इन्कम टॅक्सच्या रूलनुसार. तीन अटेम्प्ट या ठिकाणी तुम्हाला दिले जातात. ओ टी पी टाकून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. एजंट व्हेरिफिकेशन कंप्लीट होऊन जाते. त्यानंतर तुमचं नवीन पेज ओपन होते. आता या ठिकाणी तुम्हाला ई के वाय सी पॅन जे काही ॲप्लिकेशन त्यानुसार आता इथे तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे बारा अंकी. त्यानंतर pan card नंबर ऑटोमॅटिक इथे येऊन जाईल, सुरुवातीला टाकला होता म्हणून. टायटलमध्ये श्री, श्रीमती, कुमारी जे काय असेल ते टाकायचं आहे. ॲप्लिकंट नेममध्ये last name, first name, middle name टाकायचा आहे. डेट ऑफ बर्थ ऑटोमॅटिक येईल. जेंडर सिलेक्ट करायचा आहे. इथे एक गोल चेकबॉक्स आहे, यावर टिक करायचं आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. जी काही माहिती भरली तुम्ही last name, first name, middle name, date of birth, gender, name सर्व माहिती तुम्हाला दिसणार. संपूर्ण माहिती जी काही टाकली तुम्ही ते सर्व तुम्हाला चेक करता येणार. जसं की पॅन कार्डचा नंबर, आधार कार्डचं शेवटचे डिजिट दाखवतील. ॲप्लिकंट डिटेलमध्ये last name, first name, middle name, date of birth, gender आणि आधार कार्डवर जसं नाव आहे तसंच नाव आहे की नाही चेक करायचं. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता आपल्याला पॅरेंट डिटेल टाकायचे आहे. यासाठी जे काही मदर नेम आहे ते नो ऑप्शनवरती टिक करायचं आहे. फादर नेम टाकत असताना फादरचा लास्ट नेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम टाकायचा आहे. पुन्हा एकदा रिएंटर करायचं आहे फादरचा last name, first name, middle name. एवढं माहिती टाकल्यानंतर नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि फिजिकल पॅन कार्डचा ऑप्शन आहे ते याचाच ठेवायचा आहे. त्यांना मोबाईल नंबर आणि ईमेल I D automatic तुमची दिसून जाईल. ॲड्रेस सेक्शनमध्ये काही करायचं नाही ई के वाय सी मोड असल्यामुळे. त्यानंतर डायरेक्ट इथे तुम्हाला जे काही प्लेस आहे ते टाकायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे आणि जी काही माहिती आहे ते सेव्ह अँड ड्राफ्टसुद्धा करू शकता. तर आता इथे जे काही ए ओ कोड वगैरे काही मागितलेलं नाही आहे. डायरेक्ट इथे जे काही पिनकोड आहे, E K Y C mode select केल्यामुळे जे काही तुमच्या आधार कार्डवर पिनकोड असेल त्या ॲड्रेसवर तुमचा जे काही pan card आहे ते येऊन जाईल. सर्व माहिती टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं. जे काही फॉर्म आहे तो फॉर्मचा प्रिव्ह्यू दिसेल. तुमचं जे काही अपडेट्स असेल तर अपडेटचा, न्यू असेल तर new. Applicant detail, pan card detail हे अपडेट्स आहे म्हणून, आणि जर तुमचं नवीन असेल तर नवीनमध्ये ॲप्लिकंट डिटेल, त्यानंतर आधार कार्डवर कसं नाव आहे ते, त्यानंतर जे काही पॅरेंट डिटेल असेल ते, आणि इथे physical pan card S S केलेला आहे, email I D, mobile number, address टाकायचं काम नाही आहे ई के वाय सी मोडमध्ये. जर स्कॅन बेस केला तर तुम्हाला ॲड्रेस मॅन्युअली हाताने टाकावं लागेल, हे गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्यानंतर खाली येऊन तुमचे जे काही प्लेसचं नाव आहे, म्हणजे गावाचं किंवा शहराचं ते, आणि डेट ऑटोमॅटिक येऊन जाईल. सर्व माहिती बरोबर असेल तर तुम्हाला कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे खाली येऊन, किंवा एडिट करायचं असेल तर एडिट करू शकता. तर आता मी कन्फर्म करणार डायरेक्ट. एडिट करायचं असेल, काही चुकलं असेल तर तुम्ही एडिटसुद्धा करू शकता. कन्फर्म केल्यानंतर ई के वाय सी ऑथेंटिकेशन करायचं आहे ओ टी पी किंवा बायोमेट्रिक पद्धतीने, तर दोन्ही पद्धतीने करू शकता. मी ओ टी पीवरती क्लिक करतो. आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून ते सबमिटवरती क्लिक करायचं आहे. आणि अंगठ्यानं जर केलं तर I D service चालू होईल. तुम्हाला थंब द्यावं लागेल या मंत्राच्या याच्या मशीनवर किंवा फिंगरप्रिंटच्या मशीनवर आणि मग सक्सेस होऊन जाईल. तर अशा पद्धतीने ओ टी पीच्या माध्यमातून सक्सेस झाल्यानंतर मेसेज येईल. आता आपल्याला ई सिग्नेचरसाठी ऑथेंटिकेशन करायचं आहे ओ टी पी किंवा बायोमेट्रिकने. तर मी ओ टी पीने घेतलेला आहे. तर इथे चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे. आधार कार्डचा जो काही नंबर टाकायचा आहे, verify O T P, send O T P करायचा आहे आधी, त्यानंतर मग ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकून सबमिट करायचा. दोन्ही मी इथे ओ टी पीच्या माध्यमातून केलेला आहे. तुम्हाला फिंगरप्रिंटने करायचं असेल तर करू शकता. व्हेरीफाय केल्यानंतर सक्सेसफुल जे काही व्हेरिफिकेशन आहे ते इथे ई साईन व्हेरिफिकेशन होऊन जाईल. त्यानंतर जेव्हा तुमचं pan card घरी येईल तिथे एक ब्लँक कलरचा पांढरा बॉक्स चौकोनी, त्या बॉक्समध्ये तुम्हाला सही करावी लागेल, तिकडून प्रिंटेड येणार नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. जसं आता आपलं व्हेरिफिकेशन झालं, पेमेंटचं पेज आपल्यासमोर आलेलं आहे. Please pay now to submit your application. सुरुवातीला काय होतं की आधीच पेमेंट करावं लागत होतं. पेवरती क्लिक करायचं आहे, C S C I D password टाकायचा आहे, सक्सेसफुल पेमेंट होऊन जाईल. पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला थोडं वेट करायचं आहे आणि मग रिडायरेक्ट होईल या पोर्टलवरती. अशा पद्धतीने your application is submit सक्सेसफुलचा message तुम्हाला येणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही न्यू ॲप्लिकेशनसाठी रिक्वेस्टसुद्धा टाकू शकता. त्यानंतर लेफ्ट साईडला ट्रान्झॅक्शन हिस्ट्री आहे, इनकम्प्लीट ॲप्लिकेशन आहे, भरपूर असे ऑप्शन तुम्ही पाहू शकता. आणि डॅशबोर्डमध्ये टोटल ॲप्लिकेशनमध्ये one, total success one, total pending काही असेल किंवा इनकम्प्लीट काही तुमची प्रोसेस राहिली असेल तर ते पेंडिंगमध्ये तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन दिसणार आहे. इनकम्प्लीट ॲप्लिकेशन या टॅब अंतर्गत ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये जाऊन तुम्ही तुमची ट्रान्झॅक्शन हिस्ट्री पाहू शकता. आतापर्यंत तुम्ही किती pan card इथे केलेलं आहे कंप्लीट किंवा इनकम्प्लीट असेल तर इनकम्प्लीट सेक्शन वेगळं दिलेलं आहे. वॉलेटमधून पेमेंट करत असताना मित्रांनो शहाण्णव पॉईंट एकोणनव्वदच्या जवळपास तुमचं पेमेंट कटेल आणि बाकीचं जे काही वरचं आहे ते तुमचं कमिशन असणार आहे. आणि दोन ते तीन तासामध्ये तुमचं जे काही pan card आहे ते ईमेलवरती तुम्हाला येणार आहे आणि पाच ते सहामध्ये फिजिकल pan card जे आहे ते तुमच्या पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून तुमच्या रजिस्टर पत्त्यावरती येणार. अशा पद्धतीची माहिती होती. काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा. धन्यवाद.